काय गा, का उघडी झालीस? तिला का उघड केलं या?
चार वेळा भिजायली, किती कपडे तिचे बदलाव आता, लय वेळेस भिज भरली भिजली आहे ती.
आणि तुला हे बघ, हे जवस आणलंय, काळे तिळ आणले.
हा.
तर मेथ्या कुठं या?
मी त्या पोराकडे आहे.
मेथ्या आणला, काळे तिळ आणले, ज- जवस आणलं, लसूण आणला, कांदे आणले, अं, लय मोठा आणला.
बरं बरं.
आता स्वयंपाक करायचा आहे जाऊन शिनी. पाणी भरले, कपडे धुतले, इकडे आले बाजारात जाऊन शिनी. उद्या हप्ता भरायचा आहे बँकेचा.
हम्म. आलता का मॅडमचा फोन?
हा, त्याकडे पैसे द्यायले उद्याच्याला. तुमच्याकडे जास्त नाही का मोबाईलवर पैसे भरायला?
नाही ग, चारच हजार आहेत.
कसे काय चारच हजार आहेत? आठ हजाराचा आहे. तुला देते की काय कॅश?
कॅश लय खर्च होतेत ग.
आणि असं कसं घातलंस हे उरफट ते बघ बघ.
घाल बरं तिला ते वरी सार बरं, लईच आहे ती.
धर असं घाल, चांगलं घाल, धर, छान घाल, छान. हा हा, छान ना ग.
घाल लवकर मग, नाही तिला दुकानात घेऊन जाऊ नको मग चिप्स आणायला.
नग म्हणायला लागली, राहू दे माई हिचं एवढी. हिला काय खायला खा खायला केलं?
तिला व्हय, तिला मी भात केलाय, हे इथं असा ठेवलाय तिनं.
हा. बघू.
हे इथं हे.
एवढा नुसतं शिळाची शिळा भात झालाय आणि काय खाईन ग ती एवढा भात?
नाही माय, ताजा आहे भात.
बघ तो, देवाची केलीस का पूजा हे?
मग बघ बाई, बघ माझा राडा कसा पडलेला असतोय.
कोण दिलंय फुलं आणून शिनी?
काळूबाई गेली होती शिवानी.
तिने फुलं हे आणले.
हो.
माझ्या साडीला कवा गोट मारून देणार आहेस? किती दिवस झालं ते?
माय नको गाई ते काढू, मारून देते आताच मी ठेवलंय गडी घालून.
त्याच्यामुळेच तर साडी किती मोठा कचरा साठवून ठेवला, कचरा पण दिया. आणि हे आहे का वरण भात?
हो, तुझ्या लेकानं तसं ठेवलंय उघडं पागडं.
उघडं पागडं का ठेवलंस?
त्यानंच ठेवलंय का आत्ता?
आता स्वयंपाक नाही तुला करायचा
नाही आता करायचा.
का? काय खाणार आहे तू संध्याकाळी?
मी तुझ्या इथे जेवायला येणार आहे. माझा नवरा कामाला गेलेत.
गेले होय कामाला?
गेलेत की.
आणि गाडी तर इथंच आहे की.
गाडी इथंच आहे, मित्राची गाडी घेऊन गेले तर.
खरं म्हणते?
हो ग.
होय, मी म्हणलं आलेच नाही तर काही की.
नाही, कामाला गेले तर ते उद्या परवा येते ना आता.
मग ते वरण घेऊन तिकडे जाऊया ना.
हो.
होय.
औ.
वरण तिकडे नेऊ का?
बघ आहे का त्याच्यामध्ये वरण?
लय मोठं आहे का? पाणी टाकलं या.
ह्याला विचार, ह्यानं खाल्लंय.
होय.
पाणी टाकलेलं आहे. उद्यापासून भाकरी बनवू नको, चपात्या बनव खायला. भाकरी खाणार नाही, असं खाणार.
का भाकरीला माणसं मरायलेत का?
हो.
नाही, मला भाकर आवडत.
तिला नाही आवडत.
तर त्यासाठी चपात्या माझ्यासाठी भाकर थोडी करणार आहे मी.
चपाती बनवायची गपचूप, भाकरी खाणार नाही.
दोन दोन नाही ना होत माझ्याच्यानं करणं. उठ तिथला, चाल घरी.
नका बस तिथंच.
इथंच वाकडा हो पडलाय.
चाल तिकडं दीदीकड बघ.
नको.
काय लागलं नाही ते सगळं कर. त्या पियाला आलास का काय बाहेर?
चहा बनव ना इथंच आहे.
आई बनव ग.
इथं ना आपली उचलशी नेऊन पडली तिकडं.
बनव इथं, नको इथंच बनव, जाऊ दे.
इथंच बनव ग आई, मी पण पिईन. मी नाही बनवणार कारण माझं पातेलं घासायचं राहिले आणि एक पातेलं भैया सकाळी तुमच्या तिकडे घेऊन गेलाय.
इथंच बनव. नाही तिला दवाखान्याला मारले लय खाल्लं नाही खरं.
थांब जावं नाही, तिच्या काय घरी थोडं जायचं आहे.
बोललो असतो पण आपल्याला व्हिडिओ अपलोड करायची म्हणून बोला.
समो सिटी कशी लावलीस? कशी जेवली का? भात खाय, भात खाय बागा. होय माय, पैसे घेतलीस का त्या नवऱ्याकडून मागून अकाउंटावर?
हो घेतले की मागाशीच.
किती?
ते हप्त्यापुरते आहेत ना, बस झाले.
आठ घ्यायची होतीस ना, काय तुला दिली असती मी कॅश.
नाही ग मला बस झाले तेवढे.
अगं मग बाबा बाबा ए अगं माय, मग काय करायचं मग जेवायला म्हणू? भाकरी टाकाय पोरग म्हणताय चपात्या कर.
काही पण कर तुझ्या मनानं, पण कर, भूक लागली मला पण.
हा चपात्या करायच्या पोराला, आपल्याला भाकरी दोघीला, कसं जमायचा मेळ? कितीला आणलाय फरसनचा पुडा?
काय काय माहित तिच्या पप्पानं आणलाय ग ते राशन भरताना हिला खा वाटतंय ना.
फरसनची भाजी पण छान होती.
मी त्या दिवशी केली होती तर लई छान झाली होती.
काय कशी केली होतीस, काय टाकून? हा चांगली होती, पण कमी तेल टाकायचं.
हा नाही, माझ्याकडनं थोडं जास्त तेल पडलं होतं.
नाही नाही, कमी टाकायचं, कारण का त्या फरसाणचं तेल लय सुटत आहे.
फरसाणचा हा, आणि फरसाणला पण असते ना.
ओलीसर कांदा ते टाकायचा आणि जरासं तेल टाकायचं आणि करायचं, चांगलं होतं या.
टाकलं होतं. गरम गरम लई छान लागत ते.
हम्म, गरमच चांगली लागते भाजी, मस्त होती या.
हो मला लई मस्त लागते.
झालं तर त्या चपात्याचं पीठ दे आता मला.
जा घेऊन.
त्या पोराला दोन चपात्या करते.
हम्म.
घरी दोडकी आहे तर वांगी आहे, गवार आहे.
बरं.
काय काय करायचं त्या मनावर सांग. भाजी काय भाजी करू?
नावून देऊ, नावून देते आव.
होय, काय करू भाजी?
काय करतेस?
गवार आहे, दोडका आहे, वांग आहे, काय करू इतक्या ते
गवार दोडका वांग.
हा
गवार दोडका.
वांगी,
गवारच कर ना मग.
गवारची भाजी करू?
हो भैया खाताय का?
हा खाता येते.
भैया खाताय का? कर मग.
मग आपल्या दोघीला भाकरी आणि त्याला दोन चपात्या
कर.
करावं लागल. कधी येतेस तू तिकडं?
आता लगेच तुमच्यासोबत.
चल मग आज कचरा घेऊन जावं लागेल तुला दोन तीन दिवसांनी.
हा साडेनऊ वाजले की.
आज कपडे धुतले नव्हतेस का?
धुतले होते तरी तेवढे आहेत, हिच्या पप्पाच्या आहेत ना वाळत नाहीत, मग आता उद्या धुवून टाकते निवांत. स्टँड पण नव्हता मला, तू घेऊन गेली होतीस.
आ उद्या त्यान खालीच आहे, मी नाही धुतले तिकडं कपडे.
हा.
मी नाही धुतले कपडे, उद्याच्याला खालीच येते आणि घेऊन.
हो.
माझे कपडे नव्हते बी आज.
हा, भांडे राहिलेत घासायचे, आता उद्या सकाळीच घासते भांडे, आता कुठं घासू?
हम्म. राहू दे आता उद्याच्याला.
भाशी.
मावशी.
काय खायचे मग तुला? भात खायचाय का भात?
न बघ भाती. बघ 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 भाती खाय. एक एक खाय का भात तरी खाय, नाही तर चिवडा तरी खाय पुरी. खाय लवकर, जायचंय तिकडे घरी.
आओ.